ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. वडवळ नागनाथ येथे महाशिवरात्री निमित्त महादेव मंदिरात दर्शनासाठी गर्दी. चाकूर तालुक्यातील वडवळ नागनाथ येथील महादेव मंदिर जागृत देवस्थान आहे. या मंदिरात परिसरातील असंख्य भक्त महाशिवरात्री निमित्त भोलेनाथ यांचे दर्शन घेण्यासाठी उपस्थित होते.
यावेळी सर्वत्र ओम नमः शिवाय हा एकच लक्ष मंत्र ऐकायला मिळत होता. यावेळी मंदिराच्या समोर महादेवाची रांगोळी साकारली गेली होती. ते सर्वांचे लक्ष वेधून घेत होती. लातूर जिल्ह्यात सर्व भाविक भक्तांकडून महाशिवरात्री उत्साहाने साजरी करण्यात आली.
स्वामी महाराज की जय. सद्गुरु शिवलिंग शिवाचार्य महाराज की जय. वटसिद्ध नागनाथ महाराज की जय. श्री जगद्गुरु पंचाचार्य महाराज की जय. मी सौ सविता सोमनाथ नवने, वडवळ नागनाथ. मी या गावी येऊन मला 40-42 वर्ष झालेलं आहे. तेव्हापासून ह्या मंदिराची इतकी सोय आहे, इतकं गजर आहे की हे परंपरा किती वर्षापासून चालत आलेली आहे हे अंत नाही लागणार. कारण हे किती वर्षापासून आहे, किती महिने, वर्ष, दिवस काही सांगता येणार नाही. इथं शिवभजन, शिवकीर्तन झालं, महिला पुरुष भजनी मंडळ ही सगळं चालू आहे. इथं कुण्याही याची कमतरता नाही. वर्षाला सप्ताह होतो. सप्ताह पण किती वर्षापासून होतं ही काही गणित नाही, परंपरा चालत आलेली आहे. तसेच मला माझ्या अहमदपूरच्या माऊलीने अशी सेवा करण्यामध्ये संधी दिली. मी चांगले काम करत गेले म्हणून सनी मला माझ्या अहमदपूरच्या सद्गुरू शिवलिंग शिवाचार्यांनी मला पदवी दिली. ही पदवी म्हणजे चाकूर तालुका महिला आघाडी, वीरशैव मंडळ महिला आघाडी या तालुक्यामध्ये निवड केली माझी, कारण यांनी चांगले वीरशैव धर्मामध्ये काम केले म्हणून मला पदवी दिलेली आहे. तरी त्या पदवीप्रमाणे मी सगळी सेवा करत आहे. जेवढा वेळ मिळेल तेवढा माझ्या संसार रूपामधून या परमार्थामध्ये मी जेवढा वेळ मिळाला तेवढा मी माझ्या नागनाथासाठी वेळ व माझं जीवन समर्पित करीत आहे. कारण माझं छोटंसं संसार, माझं छोटंसं कुटुंब आहे. मला दोन मुलं, सतीश, महेश व त्यांचे कुटुंब, माझ्या सुना मनीषा, निकिता, सतीशला दोन शिकवल्यापासून माझ्या नागनाथ माऊलींनी मला कुठेही काही कमतरता दिलेली नाही. अशीच सेवा मिळो माझ्या नागनाथाच्या चरणी मी ही सेवा समर्पण करीत आहे. असंच मला दीर्घ आयुष्य लाभो व माझ्या महाराजांचं, माझ्या वटसिद्ध नागनाथांची सेवा करा जन्मोजन्मी मिळावं. माझं जीवन इथंच मी माझ्या नागनाथाच्या चरणी.
श्री साईनाथ सेवाभावी संस्थांतर्फे महाप्रसादाचं वाटप राहते. आज 2007 पासून आमचा उपक्रम आहे हा. जवळपास 15-16 वर्ष झाले आम्हाला. आमचा ग्रुप हा 25 लोकांचा आहे. प्रत्येक वर्षी आम्ही शाबू, केळी, दूध वगैरे असं प्रसाद करतो आम्ही.
मंदिरची माहिती.
मंदिर हा आपलं.
बोला.
श्री वटसिद्ध नागनाथ, श्री वटसिद्ध नागनाथ महाराजाचे मंदिर आहे आणि खूप जागृत असे देवस्थान आहे. येथे आजूबाजूच्या पंचक्रोशीतून बरीचशी लोक दर्शनाला येत असतात आणि आपल्या मनाची जी भावना आहे इथे नागनाथ महाराजापाशी व्यक्त करतात आणि हा नागनाथ महाराज सगळ्याच्या मनोकामना पूर्ण करत असतो. असे हे जागृत नवनाथापैकी एक नाथ असलेले मंदिर आहे आणि या अशा या जागृत देवस्थानाच्या ठिकाणी आमचे सर्व मित्रमंडळ मिळून दरवर्षी साबुदाण्याची खिचडी, केळी, पेंड खजूर आणि चहा किंवा दूध इत्यादीचे वाटप सर्व मित्रमंडळ स्वतःच्या स्वखर्चाने करत असतात. दरवर्षी भरपूर असा निधी इथे म्हणजे सर्वांना प्रसादासाठी जमा होतो. नको नको म्हणजेच तर मित्रमंडळ प्रसादासाठी आपले सढळ हाताने मदत करत असतात.
सरासरी किती भाव घेतात? सरासरी भाव किती घेतात भाविक महाशिवरात्रीला?
सरासरी महाशिवरात्रीसाठी 8 ते 10 हजार भाविक येथे मनोभावे दर्शन घेतात. दिवसभर दर्शनाची रांग सुरूच असते आणि त्या सर्व दर्शन करणाऱ्या प्रत्येक भाविकास येथे हा अल्पोपहार, साबुदाण्या खिचडी, केळी आणि दूध वगैरे इत्यादीचे वाटप केले जाते.
सर, आपण कुठून आलात?
मी लातूरहून आलेलो आहे.
हो.
मी गावातलाच आहे, परंतु दरवर्षी महाशिवरात्रीला जेही काही काम असेल ते सगळे सोडून मनोभावे इथे दर्शन घेण्यासाठी मी सुद्धा येत असतो आणि माझ्याबरोबरच गावातील इतरत्र असलेले सर्व गावकरी ग्रामस्थ येथे दर्शनाला न चुकता येत असतात. त्याचबरोबर जवळपासच्या पंचक्रोशीतील लोकसुद्धा आवडीने आणि आवर्जून दर्शनाला येतात. त्याचबरोबर जवळच्या इतर राज्यातील कर्नाटक, तेलंगणा या राज्यातून आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून सुद्धा वटसिद्ध नागनाथाच्या दर्शनाला लोक मनोभावे येत असतात.